संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे पन्नासाव्या जयंती उत्सवानिमित्त ओझर नगर परिषद येथून भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. हा पालखी सोहळा ओझर शहरामध्ये भक्तिमय वातावरणात व उत्साहात पार पडला. या पालखी सोहळ्यासाठी ओझरचे मुख्याधिकारी किरणजी देशमुख सर तसेच ओझर शहरातील माजी स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी, पत्रकार बांधव, शहरातील नागरिक, नगर परिषद अधिकारी, कर्मचारी व शहरातील भजनी मंडळी, विद्यार्थी व शिक्षकवृंद यांच्या उपस्थितीत हा पालखी सोहळा संपन्न झाला.
पोरं माऊलीन ते पुढे.